अ, नमस्कार, मी अक्षय, Aadarsh Live News channel मध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. आज आपण अ, ठाणे या ठिकाणी आहे आहे आणि बंजारा समाजाचा आक्रोश मोर्चा जिल्हा कार्यालय कार्यालयावरती आहे. आपल्या काही पदाधिकारी, काही मॅडम आहेत. मॅडम, आज बंजारा समाजाचं आरक्षण मिळावे म्हणून एस टी एस टी पुरवठा करून मिळावे म्हणून आरक्षण मोर्चा करतात, काय कशा प्रकारचं?
महाराष्ट्रातील तमाम बांधवांना माझा नमस्कार. साहेब, तुम्ही जसं पाहत आहे, संपूर्ण महाराष्ट्रभर बंजारा समाजाचे लोक आज रस्त्यावर उतरले आहे. याचं एकमेव कारण आहे म्हणजे बंजारा समाजाला एस टी आरक्षण लागू करावे. ही जी मागणी आहे साहेब, ही आमची संविधानिकरित्या, घटनात्मकरित्या वैध आहे. आम्ही अनेक पुरावे देऊन हे अ, कितीतरी दा आम्ही लोकांना सांगितलंय की आमची मागणी ही घटनात्मकरित्या आम्ही मागत आहोत, कुठल्या कोणाच्या ताटातला आम्हाला नकोय. आमच्या आदिवासी बंधूच्या जे सात टक्के आरक्षण आहे त्याला धक्का न लागता सुप्रीम कोर्टच्या दोन हजार चोवीसच्या निर्णयानुसार आम्हाला एक अलग उपवर्गवारी हवी, ही आमची मागणी आहे. तर सर्वप्रथम जे आदिवासी बांधवांमध्ये जो एक अ, मला असं वाटते तो एक संभ्रमच निर्माण झाला आहे, त्यांना असं वाटतं की आम्ही त्यांचं मागत आहे म्हणून. तर माझ्या आदिवासी बांधवांना मला सांगायचं आहे, त्यांच्या आरक्षणाला धक्का न लागता आम्ही आमची मागणी मागत आहोत. आणि दुसरं म्हणजे सर, आज मी कितीतरी मोर्चामध्ये गेले आहे, कितीतरी आंदोलने पाहत आहे, आमचे लोक उपोषणाला बसत आहे, पण आजपर्यंत आतापर्यंत कुठल्याही सरकारने, कुठलाही मंत्री, कुठलाही आमदार आमच्यापर्यंत आलेला नाही आहे. मला इथे आवर्जून सांगावंसं वाटतंय, कुठल्या तरी एका समूहाने उपोषणाला बसले आणि चार ते पाच दिवसामध्ये सरकारचं शिष्टमंडळ तिथे जाते, पंकजा ताई तिथे जाते. मग आमचा बंजारा समाज आज एवढे दिवस झाले आहे रस्त्यावर उतरत आहे, एवढे मोर्चे काढत आहे, मग हा सरकार कुठे आहे? माझं फडणवीस साहेबांना विनंती आहे, साहेब तुम्ही त्यांना आज या ठिकाणी आठवण लावून देते, मी पोहरादेवीचे आहे म्हणून. जेव्हा ते पोहरादेवीला आले होते त्यांनी स्पष्ट सांगितलं होते की बंजारा समाजावर एक कुठेतरी अत्याचार होत आहे, ते वे- एका रा- देशातले असून, एक संस्कृती असून ते वेगवेगळ्या राज्यामध्ये आहे. तर साहेब, आमची मागणी ही पूर्ण करा. आता ही वेळ आहे तुमच्या शब्द, मी तुम्हाला तुमची लाडकी बहीण तुम्हाला इथं विनंती करत आहे की आमची मागणी लवकरात लवकर पूर्ण करा, नाही तर हा मोर्चा दिवसेंदिवस वाढत जाईल आणि यानंतरचा आम्ही संपूर्ण महाराष्ट्र रस्ता अ, बंद आंदोलन करूया. आम्ही सगळे रस्ते बंद करू, नाही तर मुंबई बंद करूया. आमची मागणी लवकरात लवकर पूर्ण करा, कारण की बरेच दिवस झाले हे मोर्चे चालू आहे, पण कोणी आजपर्यंत आमची दखल नाही घेतली आहे. तर मी साहेबांना विनंती करत आहे की लवकरात लवकर आमची दखल घ्यावी.
अ, मनोज जरांगे पाटलांनी अ, हैदराबाद गॅजेटनुसार आरक्षण मिळावे म्हणून त्यांचे अपील केल्यानंतरच बंजारा समाज हा रस्त्यावरती आरक्षणासाठी उतरलेला आहे. याकडे कशा प्रकारे?
सर, मी या गोष्टीला मान्य करते कुठेतरी, पण मला इथं आवर्जून सांगावंसं वाटत आहे की ही आमची मागणी काही आजकालची नाहीये, बऱ्याच वर्षापासून आहे. आता खास करून नाही का पद्मश्री भानावत, मी त्यांचं नाव घेईल, त्यांनी संपूर्ण आयुष्य टाकलं आहे यासाठी, या आरक्षणासाठी. वसंतराव नाईक यांनी आरक्षणाची लढाई दिली आहे. आमचे परमपूज्य वस रामराव बापू यांनी आरक्षणासाठी दिल्लीपर्यंत गेलेले आहे. इव्हन मला चांगल्या तऱ्हेने आठवते, मी लहानशी होती, माझ्या घरी हरिभाऊ राठोड यायचे, माझ्या वडिलांसोबत आरक्षणाविषयी चर्चा करायचे. तर ही लढाई काही आमची आजकालची नाही आहे, ही लढाई आमची कितीतरी वर्षापासून आहे आणि बंजारा समाजावर अनेक वर्षापासून अत्याचार होत आहे. आता हा अत्याचार आम्ही सहन करून घेणार नाही, आम्हाला आमचा हक्क मिळाला पाहिजे.
आरक्षण नसल्यामुळे कसल्या प्रकारचे त्रास होतो आणि आरक्षण मिळाल्यानंतर काय त्याची परिस्थिती, बदलाव काय होणार?
सर, तुम्ही जर पाहिलं, मी माझ्या भाषणामध्ये म्हटलं सगळ्यात जास्त बेरोजगारीचे जे प्रमाण आहे ते आमच्या आर- बंजारा समाजामध्ये आहे. आज आमचे तरुण जर शिक्षणापासून वंचित आहे ते आमच्या बंजारा समाजामधले आहे. जर आम्हाला आरक्षण मिळालं तर आमचे मुलं कुठेतरी शिक्षणाच्या प्रवाहामध्ये येईल, आमच्याही लेकरांना कुठेतरी नोकऱ्या लागेल आणि आमचा समाज कुठेतरी सुधारेल. सर, जर मराठवाड्यातली मी घटना जर सांगितली ना, आजही बंजारा समाजाला असे तांडे मी पाहिलेले आहे की तिथे रस्ता नाही आहे, तिथे पाणी नाही भेटत, पाण्यामुळे दरवर्षी महिलांचे दहा दहा महिला चे नाही का मृत्यू होतात. तर ह्या आरक्षणामुळे आमचा समाज कुठेतरी विकासाच्या प्रवाहामध्ये येईल. जर तुम्ही पाहत असाल तर आमची लोकसंख्या संपूर्ण भारत देशामध्ये पंधरा कोटी काहीतरी म्हणतात आणि आमचे प्रतिनिधी किती आहे, राजकीय प्रतिनिधी जर पाहिलं तर मोजून दोन मंत्री आहे आमचे. मग एवढी सारी आमची लोकसंख्या आहे तर कुठेतरी हा आमच्यावर अन्याय आहे, म्हणून आम्हाला आरक्षणाची गरज आहे.
तुम्ही म्हणताय की आम्हाला आरक्षण मिळालं पाहिजे, पण भारत सरकार किंवा सरकार जाती आधारित जनगणना करत नाही. जाती आधारित जनगणना केली म्हणजे किती कितल्या जातीचे किती लोक आहेत हे माहिती पडतं. ते याकडे कशा प्रकारे पाहतात आणि जाती आधारित जनगणना व्हायला पाहिजे की नाही पाहिजे?
नक्कीच व्हायला पाहिजे सर, कारण की त्यानुसार आम्हाला आमची लोकसंख्या कळेल. नक्कीच व्हायला पाहिजे.
आणि मग आता एससीच्या काय कॅटेगरीतून मानलं तर मग आदिवासी लोकांचा देखील याला विरोध आहे, विरोध करतात, यांना काय कशा प्रकारे जाते?
सर, मी तेच तर सांगितलं, माझ्या आदिवासी बंधूंना मी प्रत्येक मोर्चामध्ये सांगत आहे की आम्ही त्यांच्या आरक्षणाला धक्का न लागता आम्ही आमचे हक्क मागूया. हे कितीतरी मी सांगितलंय माझ्या बाईटमध्ये, माझ्या भाषणामध्ये मी प्रत्येकदा सांगत आहे की माझ्या आदिवासी बंधूंनो, आमचं ऐका, आमची जी तळमळ आहे आम्ही तुमच्या ताटातलं घेत नाही आहे, आम्ही आमचा अधिकार मागत आहोत.
एकीकडे प्रशासन असेल, सारं सरकार असेल, खाजगीकरण करत आहे आणि तुम्ही एकीकडे आरक्षण मागत आहे. खाजगीकरण केल्यानंतर आरक्षणाचा काय फायदा होईल?
सर, या प्रश्नावर मी काहीच नाही बोलू शकत, कारण की आम्ही सध्या मुद्दा आपला आहे आरक्षणाचा आणि मला असं वाटतं आपण आरक्षणावरच लक्ष दिलं पाहिजे.
हे होते त्यांच्या मोर्चामध्ये आलेले. आपली काय प्रतिक्रिया आहे कमेंटद्वारे आवश्यक.
महाराज की
ठाणे
गाडी आली.
ट्रेन वाया
चल ग, बस मध्ये जाऊया.
लेट आहे ना बसला?
बस का आताच निघायचंय, आता कुठे जायचंय?
कुठे नाही, चला कुठे बस बंद करा.
आहे ना.